आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर लातूर सायकल क्लबच्या वतीने आयोजित केलेल्या पंढरपूर सायकल रिंगण सोहळ्याला यंदाही प्रचंड उत्साह लाभला. महाराष्ट्र आणि कर्नाटकातून एकूण चार हजाराहून अधिक सायकलस्वारांनी या पवित्र सायकलवारीत सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे nipani आणि परिसरातील अठ्ठावन्न सायकलस्वारांनी सलग दुसऱ्या वर्षीही हा उत्साह साजरा करत एक प्रेरणादायी परंपरा घडवली. या भव्य सायकल रिंगण सोहळ्याचे आयोजन पंढरपूर येथील रेल्वे ग्राउंडवर पार पडले. यामध्ये nipani, कापशी, गडहिंग्लज, रायबाग आदी भागातील अनेक सायकलप्रेमींनी सहभागी होत वारकऱ्यांच्या भक्तीमध्ये सहभागी होण्याचे समाधान मिळवले. या वर्षीच्या रिंगण सोहळ्यात जगप्रसिद्ध सायकलपटू डॉक्टर अमित समर्थ यांचा देखील विशेष सहभाग होता, ज्यामुळे संपूर्ण सोहळ्याला एक नवा जोश आणि प्रेरणा मिळाली. निपाणीहून सलग दुसऱ्या वर्षी या वारीत सहभागी घेतल्याने सायकलप्रेमींचा उत्साह गगनात पोहोचला आहे. ही फक्त सायकलवारी नसून एक आध्यात्मिक आणि पर्यावरणपूरक संदेश देणारी चळवळ बनली आहे. या माध्यमातून nipani नगरीच्या युवकांनी आरोग्य, भक्ती आणि पर्यावरण यांचा अनोखा संगम साधत इतरांसाठी आदर्श निर्माण केला आहे. पावसाळा आला की शेतकऱ्यांच्या मनात उमाळा येतो तो भात लागवडीचा. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागात आजही इंदिरा, बी टी आर, रत्नागिरी चोवीस, बासमती, जती, सुगंधा यांसारखे दर्जेदार वाण पिकवले जातात. मात्र पीक चांगलं यावं तर मातीला पाहिजे सेंद्रिय आधार. सेंद्रिय टॉनिकमुळे जमीन सुपीक राहते, पाण्याची धारणशक्ती वाढते आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. रासायनिक खतांची मात्राही कमी लागते. या सेंद्रियतेला पुढे नेणार आहे नाविन्य सेंद्रिय टॉनिक. शंभर टक्के जैविक, परिणामकारक आणि शाश्वत उत्पन्नाची हमी. योग्य वाण, वेळेवर पेरणी आणि नाविन्य सेंद्रिय टॉनिक वापरल्यास भाताच्या हरित क्रांतीला नक्की यश मिळेल. भरपूर व भरघोस उत्पन्नासाठी आजच खरेदी करा नाविन्य सेंद्रिय टॉनिक. संपर्क शहाण्णव झिरो चार एकावन्न ब्याण्णव नव्याण्णव आणि सत्तर वीस एकोणपन्नास शून्य शून्य सदतीस. भविष्यासाठी सेंद्रिय पाऊल.